नमस्कार, इग्नाइट अकॅडमीच्या यूट्यूब चॅनलवर आपणा सर्वांचं मनपूर्वक स्वागत. पोलीस भरतीची तयारी करणाऱ्या विद्यार्थ्यांसाठी आणखी एक आनंदाची बातमी. कालच आठ जानेवारी दोन हजार चोवीस रोजी महाराष्ट्र शासनाने एक जी आर प्रसिद्ध केलेला आहे आणि त्यामध्ये महाराष्ट्रातील राज्य गुप्तवार्ता विभागामध्ये तीन हजार एकशे अडुसष्ट पदांना व त्याच्या आकृतीबंधाला मंजुरी देण्यात आलेली आहे. त्यामुळे पोलीस भरती तर आहेच, पण त्याआधीच राज्य गुप्तवार्ता विभागामध्ये पोलीस होण्याची आपणा सर्वांसमोर सुवर्ण संधी आहे. काय आहे जी आर, आपण थोडक्यात समजून घेऊया. बघा, या ठिकाणी महाराष्ट्र पोलीस दलामधील आयुक्त राज्य गुप्तवार्ता विभाग महाराष्ट्र राज्य मुंबई व त्यांचे अधीनस्थ घटक कार्यालयाच्या आस्थापनेवरील पदांच्या सुधारित आकृतीबंधास मान्यता देण्याबाबत. आता भरती होण्याच्या अगोदर आकृतीबंधाला मान्यता द्यावी लागते, आपल्या सर्वांना माहिती आहे. म्हणजेच आता हा भरतीचा जो मार्ग आहे हा मोकळा झालेला आहे. बघा, महाराष्ट्र शासन गृह विभाग कधीचा आहे हा निर्णय? आठ जानेवारी दोन हजार चोवीसचा. नेमका हा शासन निर्णय काय आहे आपण थोडक्यात समजून घेऊया. बघा विद्यार्थी मित्रांनो, या ठिकाणी शासन निर्णय आहे. बघा, सदरहू उच्चस्तरीय सचिव समितीच्या दिनांक सहा तीन दोन हजार तेवीस रोजीच्या सन दोन हजार तेवीस मधील पहिल्या बैठकीचे इतिवृत्तानुसार महाराष्ट्र पोलीस दलामधील आयुक्त राज्य गुप्तवार्ता विभाग महाराष्ट्र राज्य मुंबई व त्यांच्या अधीनस्थ घटक कार्यालयाच्या आस्थापनेवरील घटक निहाय एकूण नियमित तीन हजार एकशे अडुसष्ट पदे व बाह्य यंत्रणेद्वारे घ्यावयाच्या मनुष्यबळाच्या एकूण एक्क्याण्णव सेवा सुधारित आकृतीबंधास मान्यता देण्यात येत आहे. चला मग आता कुठले कुठले पद आहेत की ज्याला मान्यता मिळाली आहे? बघा, आता या ठिकाणी म्हटलेलं आहे की हा जो शासन निर्णय आहे हा महाराष्ट्र शासनाच्या W W W dot Maharashtra dot government dot in या संकेतस्थळावरती उपलब्ध करून देण्यात आलेला आहे. ठीक आहे, चला तुम्ही तिथे बघू शकता. चला त्याच्यामध्ये बघा, आयुक्त राज्य गुप्तवार्ता विभाग मुख्यालय मुंबई यांचे कार्यालय. आता ह्या कार्यालयामध्ये एवढ्या पदांना जे आहे ती मंजुरी देण्यात आलेली आहे, पण त्यापैकी जे आपल्या कामाची पदं आहेत ज्यासाठी आपण प्रयत्न करतोय ते आपण समजून घेऊया. बघा, त्या ठिकाणी पोलीस शिपाई यांची पाच पदे जे आहेत त्याला मंजुरी भेटलेली आहे. त्यानंतर पोलीस शिपाई चालक ची अठ्ठावीस पदांना या ठिकाणी मंजुरी मिळालेली आहे. त्यानंतर बघा पुढे राज्य गुप्तवार्ता विभाग ठाणे या ठिकाणी पोलीस शिपाई चालक यासाठी चार पदांना मंजुरी मिळालेली आहे. त्याच पद्धतीनं राज्य गुप्त वार्ता विभाग कोकण यांचे कार्यालय या ठिकाणी पोलीस शिपाई चालक या पदासाठी तीन पदांना मंजुरी मिळालेली आहे. त्याच पद्धतीने या ठिकाणी पुण्याचं जे कार्यालय आहे त्या पुण्याच्या कार्यालयामध्ये आपण पाहतोय, ठीक आहे, पुण्याचं जे कार्यालय आहे त्या ठिकाणी पोलीस शिपाई चालकच्या चार पदांना मंजुरी मिळालेली आहे. त्याच पद्धतीने राज्य गुप्तवार्ता विभाग कोल्हापूर यांचे कार्यालय या ठिकाणी पोलीस शिपाई चालकच्या तीन पदांना मंजुरी मिळालेली आहे. त्याच पद्धतीने नाशिकचे जे कार्यालय आहे राज्य गुप्तवार्ता विभागाचं या ठिकाणी पोलीस शिपाई चालक यासाठी पाच पदांना मंजुरी देण्यात आलेली आहे. त्याच पद्धतीनं औरंगाबादचं जे कार्यालय आहे राज्य गुप्तवार्ता विभागाचं यामध्ये पोलीस शिपाई चालकच्या चार पदांना मंजुरी देण्यात आलेली आहे. त्याच पद्धतीने हा हे नांदेडचं राहिलं. राज्य गुप्तवार्ता विभाग नांदेड या ठिकाणी पोलीस शिपाई चालकच्या तीन पदांना मंजुरी देण्यात आलेली आहे. त्यानंतर बघा पुढे, त्यानंतर अमरावती, अमरावती यांचं कार्यालय पोलीस शिपाई चालक चार पदांना या ठिकाणी मंजुरी देण्यात आलेली आहे. त्याच पद्धतीने पुढे बघा नागपूरचं जे कार्यालय आहे या ठिकाणी पोलीस शिपाई चालकच्या नऊ पदांना मंजुरी देण्यात आलेली आहे. त्यानंतर दादर, दादरच्या कार्यालयामध्ये पोलीस शिपाईची चारशे चौऱ्याहत्तर जागांना किंवा त्या आकृतीबंधाला मान्यता देण्यात आली आहे. खूप चांगली जागा आहे, चारशे चौऱ्याहत्तर लक्षात घ्या. त्यानंतर पोलीस शिपाई चालकच्या सुद्धा या ठिकाणी एकशे तेवीस जागा आहेत, त्यांना मंजुरी मिळालेली आहे, लक्षात घ्या. म्हणजे इथे खूप चांगली संधी आपल्या सर्वांसमोर आहे. त्याच पद्धतीनं महाराष्ट्र गुप्तवार्ता प्रबोधिनी पुणे या कार्यालयामध्ये पोलीस शिपाई चालकचे एकवीस पद आणि पोलीस शिपाई चालक म्हणजे पोलीस शिपायाचे एकवीस आणि पोलीस शिपाई चालकची बारा पद अशी यांना मंजुरी मिळालेली आहे. त्यानंतर हा विद्यार्थी मित्रांनो, आता हा आकृतीबंध आपण समजून घेतला. आता हा का तुम्हाला मी सांगितला, कारण तुम्हाला एक अंदाज यावा की लवकरच आपल्या परीक्षेला सुरुवात होणार आहे, भरती प्रक्रियेला सुरुवात होणार आहे. त्यामुळे आपण पोलीस भरतीची तयारी करताय, त्याच अभ्यासक्रमावरती तुम्हाला हीही परीक्षा देता येईल आणि राज्य गुप्त वार्ता विभागामध्ये सुद्धा तुम्हाला पोलीस होता येईल. या अनुषंगाने तुम्हाला कुठलीही मदत लागली, योग्य गायडन्स लागलं तर इग्नाइट अकॅडमीच्या माध्यमातून ह्या दोन बॅचेस आपल्याकडे आहेत. एक रेकॉर्डेड बॅच आहे आणि एक लाईव्ह बॅच सुद्धा आहे. या कुठल्याही बॅचला आपण ऍडमिशन घेऊ शकता. या दोन्ही बॅचमध्ये पोलीस भरतीचा संपूर्ण सिलेबस अत्यंत यशस्वीरित्या पूर्ण केलेला आहे. याच्यामध्ये लाईव्ह आहे, हा चालूच आहे, हा रेकॉर्डेड आहे. ठीक आहे, चला पुढे. आता पोलीस भरतीच्या अनुषंगानं तुम्हाला योग्य माहिती वेळोवेळी व्हावी या अनुषंगानं आपण एक आपला नवीन यूट्यूब चॅनल सुरू केलेला आहे, इग्नाइट पोलीस भरती यूट्यूब चॅनल. या चॅनलला सुद्धा आपण सबस्क्राईब करा, जेणेकरून पोलीस भरती संदर्भातली नवीन नवीन माहिती तुम्हाला तिथे उपलब्ध होईल. अधिक माहितीसाठी अठ्ठ्याऐंशी अठ्ठ्याऐंशी नव्याण्णव एकसष्ट सोळा या नंबरला संपर्क करा. चला एकदा पुन्हा एकदा मी आपल्याला सांगतो की आपल्याला पोलीस होण्याची खूप चांगली संधी आहे. खूप चांगला अभ्यास करा आणि येणाऱ्या पाच सहा महिन्यामध्ये अंगात खाकी वर्दी परिधान करण्याचं तुमचं जे स्वप्न आहे ते नक्की पूर्ण करा. आपणा सर्वांना शुभेच्छा. थांबतो.